हो का, इकडे दिदी आहे आपली. लय भारी वाटतंय माहितीये का झोक्यात. मला लय भीती वाटती, पण पहिलं नाही बाबा, आपण एवढं नव्हती खेळत मी कधीच नाही.
बर का.
आता छान वाटतं बघा. वारं सुटलंय, पाऊस येईल मस्त. का दीदीचे पप्पा काय काय का दीदी इकडे बघ. काय का हा, चला लोक लाईनीला थांबलेले आहेत, चला उतरायचं. ये इकडे, ये ये ये. बॅग उचला. जाऊ दे, झोका थोडाच खेळी, पण आता ह्यात बसायला मस्त वाटतंय, मजा वाटते. बैठने का है क्या? बैठो तो फिर. किसको बैठाना है उसको बैठाओ और बैठो. ए बसा लवकर. तिच्या झोका द्यावं तेवढं. इथं बस दीदी, इकडे सरक, बसव कुणाला तरी इथं. व्हिडिओ काढा. बस इथं, बस. जोरात नका देऊ, मला भीती वाटते. ए आपटू नकोस रे, डोळ्यात उडते आपटून. इथं वरती बघू उतरू का हो?